Solapur Lok Sabha मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सभा आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सोलापूर शहरातील मर्याई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड येथे दुपारी तीन वाजता होणार आहे. या जाहीर सभेची काँग्रेस पक्षाकडून जय्यत तयारी सुरू आहे. सोलापुरात ऊन असल्याने सभेला आलेल्या नागरिकांसाठी पाच हजार छत्र्या, दहा हजार पांढरे गमजे हे देण्यात येणार आहेत. तसेच तीस हजार पाण्याच्या बाटल्याचे नियोजन करण्यात आल्याचे सांगण्यात आले. भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधी यांची क्रेज संपूर्ण देशात तयार झाली. राहुल गांधी हे प्रथमच सोलापूर दौऱ्यावर येत असल्याने त्यांची उत्सुकता नागरिकांमध्ये आहे. ते भाजपच्या सरकारवर काय बोलणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे.